पाथर्डी बस स्थानकावर झालेल्या चोरीच्या संशयावरून रील स्टार कोमल काळे हिला जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेनं ताब्यात घेतलं होतं. तिला सोमवारी जामीन झाला होता. आज परत शेवगाव स्थानिक पोलिसांनी नगर ते शेवगाव दरम्यान एसटी बसमध्ये प्रवास करत असताना एका प्रवाशाच्या पत्नीच्या पर्समधून सोन्या चांदीचे दागिने चोरीस जाण्याच्या प्रकरणात कोमल काळे हिला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय आणि आज शेवगाव न्यायालयात हजर केलंय. न्यायालयानं तिला 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण आलंय. यापूर्वी कोमल काळे हिला जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागानं ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर तिची न्यायालयात रवानगी करण्यात आली होती. काल सोमवारी दिनांक 8 तारखेला शेवगाव न्यायालयानं तिला जामीन मंजूर केला होता. मात्र आज पुन्हा तिला परत जुन्या चोरीच्या गुन्ह्यात वर्ग करण्यात आलंय. दरम्यान या चोरी प्रकरणात सुमारे 2,40,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने एसटी बसमध्ये अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्याद दिगंबर शिवाजी कनसे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात नोंदविली आहे. प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत असून पुढील तपास सुरू आहे.